माझ्या माझं नाव घेऊन बोललेत काऊ द्या काही हरकत नाही मी वारंवार सांगतो की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन नेते किंवा भाऊच निर्णय घेतील हे दोन भाऊक निर्णय घेतील आज जे बोलत आहेत ते राजकारणामध्ये फार उशीर आलेले ठाकरे बंधूंना किंवा ठाकरे कुटुंबाला तो जवळून आणि ओळखतो म्हणून मला माहिती आहे काय होणार आहे आणि काय होणार नाही ते माझ्या कोणालाच ना माहित नाही त्यांच्या त्यांच्या म्हणण्याला इथे अर्थ नाही म्हणण्याला अर्थ उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याच आहे कोण काही म्हणेल येरा गबाळ आणि त्याला अर्थ नाही आमच्याकडलं कोणी काय म्हणणार नाही त्यांच्याकडलं कोणी म्हणणार नाही असं अशा पद्धतीने एकेकाळी महाविकास आघाडी सुद्धा होणार नाही हे एक कसे एकत्रित सरकार बनवतील अशी भूमिका होतीच ना पण तरीही महाराष्ट्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना असं एक सरकार बंद मुख्यमंत्री झाला तीन वर्ष सरकार उत्तम प्रकारे चालवलं राजकारणामध्ये माणसानं कायम संयमी आणि आशावादी असायला पाहिजे काही लोकांना अजून त्याचं प्रशिक्षण घेण्याची गरज आहे नुसता उठळणा करून राजकारणात कुठेही चालत नाही मी कुठेही म्हणतोय खूप संयम ठेवा लागतो विशेषतः जेव्हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न असतो मराठी माणसाच्या न्याय हक्काचा प्रश्न असतो तेव्हा संयम आणि त्याग या दोन गोष्टी असल्याशिवाय महाराष्ट्राचं नेतृत्व आपण करू शकत नाही संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचा जर आपण अभ्यास केला तर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सुद्धा भिन्न विचाराचे लोक एकत्र आले मग कम्युनिस्ट पक्षाचे सगळे गट एकत्र आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले समाजवादी पक्ष आला विचारा हे विचारांना वेगळे होते त्यांच्या भूमिका वेगळ्या होत्या पण हे सगळे महाराष्ट्राच्या मुंबई सह महाराष्ट्र मिळवण्यासाठी एकत्र आले हा इतिहास राजकारणातल्या जे तरुण लोक आता येत आहेत थोडासा त्याचा अभ्यास करणं महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी मदत राहता स्टुडिओ सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल ऐकून प्रेस करा